अरुण काय बघ, काहीतरी होता इकडे, काय होतं ते?
हा ह्या असतं ससो नाही तर जीवात बिवात नाही तर वारा.
काय बोलतो देवा महाराजा. नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. मी Pritam Salgaonkar तुमचं हार्दिक स्वागत करतो आहे माझ्या स्वप्न नगरीचा प्रवास दी अनसीन कोकण या सिरीजमध्ये. आणि आजचा एपिसोड असणार आहे कोकणातल्या सड्यांचा प्रवास. आता सडा म्हणजे नक्की काय? तुम्ही कोकणामध्ये आल्यावरती तुमच्या कानावरती असे शब्द भरपूर वेळा पडले असणार की चला मेळ्यानो सड्यावर फिरायला जाऊया, आम्ही सड्यावरती मस्ती केली, आम्ही सड्यावरती गंमत केली. पण सडा म्हणजे नेमकी काय? तर मित्रांनो, तुम्ही माझ्या मागच्या बाजूला बघू शकता, हे आहे धामापूर तलावाचं पाणी आणि हे पाणी ऑलमोस्ट फेब्रुवारीपर्यंत असंच असतो आणि मार्च, एप्रिल, मेमध्ये थोडं आटलं जातो आणि पाणी आटल्याच्या नंतर इथे चांगली जमीन तयार होते आणि या जमिनीवरती गवत असतो आणि ते गुरांसाठी खूप चांगलं असतं. तर इथली लोकं गुरांना चरायला इकडे आणतात. पण पावसाळ्यात काय, आता काय, आता अशा वेळी इथली लोकं गुरांना घेऊन जातात सड्यावरती. आता सडा म्हणजे काय? तर सडा म्हणजे एक कातळ जमीन असते. थोड्या वेळाने मी तुम्हाला आमचं डोंगर दाखवते, the top point of the mountain, म्हणजे वरपर्यंत शिखरावरती तिथे आहे सडा. तिथे असते एक कातळ जमीन, म्हणजे दगडाळू जमीन. ह्या दगडाळू जमीनला म्हणतात सडा. तर त्या दगडाळू जमिनीला इकडे गवत तयार होतं. तर इथली लोकं आपल्या गुरांना घेऊन सड्यावरती जातात. तर आजचा आपला एपिसोड असणार आहे कोकणातल्या सड्यावरचा सफर आणि या सफरमध्ये आपल्यासोबत असणार आहेत आमचे काका आणि आमचे ढोरा. चला मग. तर मित्रांनो, हे आहेत आमचे ढोरा. आता ह्यांना घेऊन आम्ही आता जाणार आहे ह्या मार्गेने सड्यावरती. इकडे माझी गाडी उभी आहे आणि आपण जाणार आहोत आता ह्या मार्गाने डोंगरावरती, म्हणजे सड्यावर. तर आपल्यासोबत आहेत माझे काका अरुण काका आणि आमचे ढोरं. आता आम्ही चाललो आहोत सड्यावरती. हट हट या या या. ढोरांना सरळ रस्त्याने चालत न्यायचं म्हणजे खायची कामं नाही. बघा आता आमचा रेडकू तिकडे पळाला. आता काका बिचारे त्याच्या पाठी पाठी पळतायत. चल हाय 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 हाय, चल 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 चल, हाय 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 हाय, चल चल. ऐकत नाही बघ मला. चल, काठी घ्यायला लागणार आता यांना, ऐकत नाही ती. होय ना, काठीचं नाव घेतल्यावर बराबर चालायला लागली. लब्बाड आहे लब्बाड. हा पुरा आमचा डोंगरच आहे, येशीपर्यंत आमचाच डोंगर आहे. ढोरांना चालत न्यायचं पण हे एक आर्टच असते, कारण एका लाईनीत चालायचं ते आज सगळ्यांना जमत नाही. आता काका बघा कसे आरामात चालतायत आणि ढोरं एका लाईनीमध्ये चालतायत.
बघा डोंगर चालू झालेलं आहे. आता थोड्या वेळाने पुढे आपण वरती शिखरावरती जायचं आहे आपल्याला. हे आहे धामापूर तलाव. हे भटांचं घर आहे आमच्या इकडचे. गुरं आहेत आणि या फणसाला ना आता बघा फणस छोटे छोटेसे लागलेले आहेत. आपण या वाटेने आलो आहोत आणि इकडनं आता आपण वर चाललो आहोत. ती बघा घर किती खाली राहिलेत आणि आपण आता अजून वर चाललो आहोत. आपल्याला एकदम डोंगरावर जायचं आहे. सगळं जंगलच जंगल, सगळ्याकडे जंगल राज आहेत. ॲक्च्युली जंगल कमी, हे सगळे काजूची झाडं आहेत लावलेली आणि डोंगर खूप चांगल्यापैकी बेनलेला आहे म्हणून एकदम सुट्टे सुट्टे दिसत आहे तुम्हाला. तर काका गेले ते बघा किती पुढे, बापरे अजून किती वर चढायचं आहे. आता किती लांब आलो, खालचं तर काहीच दिसत नाही आहे. काका चालतायत असती असती पुढे.
ही वाट ना पहिली अशी होती, अशी.
हां, इकडनं असं वर जायचो आपण.
नंतर आम्ही अशी घेतली ढोरांका सोयीस्कर पडा
हां, म्हणजे हे चढण खूप आहे का?
ही चढण खूप म्हणजे अशी.
ओके.
ह्याच्या पर्यात आणि ही अशी ह्या असा लेवल जागा.
लेवल जागा म्हणजे चढायला गुरांना बरं पडतं ते.
ओके. ह्यांना अशी आम्ही ने होता.
हां, तर काकांनी बोललं ही चढण संपली म्हणजे सडा आलाय. काय बोलतो?
पाणी आणू काय होता?
पाणी आणू का? तर वरती पाणी नसणार का आता? वर मित्रांनो पाणी पण आहे, तर बघूया, शोध घेऊया जरा वर गेल्यावरती. पहिली ही चढण चढून काढूया. तर मित्रांनो माझी तर हालत झाली आहे फुल टाईट. वाटलं ना तर एवढं चढायला लागतंय सड्यावरती. काकांना तर जराही दम लागलेला नाही आहे. हवा आपल्या बस की बात नाही आहे, अपने बस की बात नाही आहे. बापरे, हे बघा बोलता बोलता काका निघाले पण तिकडे पुढे, दिसत पण नाहीत कॅमेरामध्ये. चला फटाफट जाऊया. अरे अरे थांबा माझ्यासाठी पण, मी राहिलो पाठीमागे. अरे ही लोकं कुठे गेली? फटाफट इथे चालायचं पण ताकद नाही राहिली. आणि हे लोकं बघ असे तुरु तुरु चालतायत, ढोरं तर ढोरं. काका पण बघा कुठे येतोय का नाही कॅमेरामध्ये. हा बाबा दिसला, जीवा जीव आला. प्लेन जागा आहे ते, असं वाटतं कुठेतरी खालीच उभा आहे, वर डोंगर चढून आलोच नाही आहेत. तर आता हे थोडं गवत सुकलेलं आहे, पण पावसाळ्यामध्ये हा गवत एकदम हिरवगार असतो आणि गुरांना खाण्यासाठी चांगलंच असतं. आणि पावसाळ्याच्या नंतर पण थोडे दिवस गुरं चरायला आणतात इथे, तसं बघायला गेलात तर. ज्यांच्या इकडे सुका गवत नसेल ते गुरांना इकडेच आणतात चरायला. तुम्ही गुरांना किती वेळा इकडे आणता आणि कुठल्या महिन्यात आणता?
2 महिने फक्त.
ओके.
दसऱ्यापर्यंत तुम्ही
आपण तू चढवली, नागपंचमी चढवली की 2 महिने आणतो आम्ही.
ओके, 2 महिने. आता हा गवत जरा सुकलेला दिसतो, म्हणजे पहिला एकदम हिरवागार असेल ना?
हो, असं आहे. ही पत ही म्हणजे ह्या आता हिरवगार ना, म्हणजे ह्याचा तर असा चाप इला तो आता पाऊस लागलो त्याच्यामुळे आता हिरवागार झाला पण
म्हणजे हां हां ओके. हां हां ओके. हे छायाचित्र पावसाळ्यात टिपलेलं आहे. हे सड्यावरचं छायाचित्र आहे. म्हणजे बघा किती उन्हाळ्यात आणि पावसाळ्यात किती फरक पडतो. पावसाळ्यामध्ये पुरा हिरवगार सडा असतो आणि त्यावेळी सगळी गावातली लोकं सड्यावरती आपल्या गुरांना चरायला आणतात. पण आता आपण डोंगराच्या एकदम हाय पॉईंटवर आहात, तर इकडे तुम्हाला भीती वाटत नाही कसली?
नाही भीती.
म्हणजे डुक्कर काय?
म्हणजे ही खडतळ भाग उघडो त्याच्यामुळे आमका भीती भीती काही नाही.
ओके, भीती भीती काय नाही. पण जंगलामध्ये बिबटा आहे, डुक्कर आहे, तर त्यांची भीती नाही?
नाही, ते तेच सहसा नाही आपल्या वाटते.
म्हणजे माणसाची जाग झाली तर?
ते हे असे ह्या परिसरात म्हणजे खाली ह्या भागात ते रवतात.
हां ओके ओके,
हडे इले तर केव्हा तरी कोचित
क्वचित, नाही तर वर येत नाहीत.
नाही, तो ते सहसा वर येत नाही.
आणि माणसाची जाग असली तर साधारण येतच नसतील वर खाली.
नाही, ते वर नाही येत, ते खाली.
ही वा काकांनी कशी आकडी घातली आहे. आकडी घालून चालणं पण एक आर्ट असतो, कारण की तो जर कोयता फाटी पडला पायाबियावर तर पुरा पाय फाटून जाऊ शकतो. हे बघा, या कोयत्याला ना ही असं अटकून राहण्यासाठी बनवलेलं असतो आणि हे आत कोयता अटकून राहतो आणि चालतं. पण कधी नशीब खराब असलं आणि तिथनं पडलं तर आपलं खालचं पाय चांगल्यापैकी जाणार. आणि असं भरपूर इन्सिडेंट पण झाले आहेत ज्यांच्या पायावरती पडलेलं आहे. तर आपल्याला काका आता घेऊन चालले आहेत. सड्यावरती एक मांगर बांधलेला आहे, म्हणजे पुऱ्या डोंगराच्या शिखरावरती एक घर बांधलेलं आहे छोटासं मांगर टाईप. म्हणजे गुरांना कधी कधी इकडे म्हणजे जास्त पाऊस असला तर इथे बांधू शकतो आपण. तर तुम्ही सामने बघू शकता तो मांगर आहे. आता आपण त्या मांगराच्या साईडली चाललो आहे. म्हणजे कसं असतं, पावसाळ्यामध्ये वर चढ करण्यापेक्षा गुरांना हे इथेच बांधतात. आणि हे भटजी काकांचंच बांधलेलं मांगर आहे. काका आणि ते सोबत असतात. तर काकाने आणलं हे मांगर दाखवायला आता आपल्याला. तेव्हा हे मांगर आहे, इथे ढोरांना बांधून ठेवतात. म्हणजे पावसाळी म्हणजे खाली वर चढ करण्यापेक्षा इथेच बांधतात ते रात्रीचे.
हला.
आणि हे बघा, हा आहे पानाळा, म्हणजे वर डोंगरावरती पाणी. <laughs> कधी इमॅजिन पण नाही केलं होतं म्हणजे एवढ्या डोंगरावर आल्याच्या नंतर इथे पाणी जमा असेल. आणि होईलच, कारण की पुरी कातळ जमीन आहे. हा हा हा, काय थंड थंड गार पाणी आहे बाबा. हो, जरा माझी थकान कमी झाली.
पाणी असता.
पावसाळ्यात खूप पाणी असतं ना इथे?
हा, इथपर्यंत असता.
हां, तेवढा पुरा भरलेला असतो इतका पुरा. तर काका बोलतात पावसाळ्यामध्ये हा पुरा भरलेला असतो, आता थोडासा आटलेला आहे. तर इथे गुरांना आणून पाणी पाजलं जातं. वा मित्रांनो, तुम्ही पुरा डोंगर चढून आलात आणि शिखरावर आल्यावरती तुम्हाला थोडासाही पाणी दिसलं ना तर ते असं वाटतं की ते कुबेरच्या खजानापेक्षाही मौल्यवान आहे. आणि हा पाणी इतकं शीतळ आणि इतकं थंड आहे ना, असं वाटतं इथेच बसून राहावं या पाण्यामध्येच. हो हो हो, गार गार वाटते एकदम. कारण की चढताना एकदम हालत खराब झाली होती, पण इथे आल्यावरती या पाण्यामध्ये पाय टाकताच ती थकान सगळी निघून गेली होती. इथे टप्प्याटप्प्यांमध्ये असं जिथे खोलगट जागा आहे, पावसाळ्याच्यामुळे पाणी जमा होतो आणि हे 2-3 महिने तर राहतोच. आणि तो सामनेचा जो पानाळा दिसतो आहे ना, तो काका बोलतात की 3-4 महिने राहतो. आता तिथलं पानाळ्याचं पाणी थोडंसं आटलेलं आहे, पण आताही तुम्ही बघू शकता तिथे माशी बघितलं असणार, पाणी साधारणसं आहे खूप चांगलं. हे बघा काच किती चांगल्यापैकी मोहरलेली आहे. ह्याला मोहर बोलतात. जर ऊन जास्त पडलं ना तर हे मरून जातात. थंडी पाहिजे, थंडीमध्ये काच चांगल्यापैकी मोहरते. तर मित्रांनो, माझी तर हवा फुल झाली आहे टाईट. काका तर आपले मस्तपैकी बघा तुरू तुरू चालतायत. मला वाटत होतं मी एकदम फिट अँड फाईंड आहे, माझ्या बॉडीला तुम्ही बघू शकता तर तसं वाटतो आहे की मी खाऊन पिऊन आहे, पण आज मला माझी हकीकत कळलेली आहे, काय बाबा फिट अँड फाईंड नाही आहे. तर एकतर्फे तर चांगलं झालं आहे की या एक रियालिटी टेस्ट झाली आहे माझी की आपण किती फिट असतो आणि किती नाही. मुंबईच्या धावपळीमध्ये आपण आपल्या शरीराकडे लक्षच देत नाहीत. आता काका बघा एवढं वर आले तरी पण थोडाही दम हसूड लागलेला नाही आहे आणि इकडे माझं पुरं हालत टाईट झाली आहे. आणि आता मी तुम्हाला दाखवतो माझ्या कॅमेऱ्याच्या थ्रू, तुम्ही बघा म्हणजे आपण किती वर आलो आहेत. दुसरे डोंगरातले सडे इथनं चांगल्यापैकी क्लिअरली दिसतात. हे बघा दिसतंय ते, ते बघा पुरा प्लेन डोंगर दिसतोय तिकडचा. दाखवतो तुम्हाला माझ्या कॅमेऱ्याच्या दुसऱ्या लेन्समधनं. हे बघा पुरा पुरा झूम इन केलेला आहे मी, थोडंसं ब्लर येणार पण हे बघा किती वर दिसतोय. म्हणजे शिखरावरचे सडे आहेत, खूप लांबचे डोंगर आहेत, पण इथनं हे बघा पुरा क्लिअर दिसतोय. म्हणजे तुम्ही याच्याने अंदाज लावा आपण किती वर आलो आहे तिकडे.
काकाने आता आपल्याला आणलं आहे वाळावरती. ॲक्च्युली हा वाळ एकदम खालीपर्यंत जातो.
ह्या पाणी ना आपला जो हळा बघ आणि तो आपले न्हाऊक जाता वळणावर, ता पाणी ह्या कापाचा सगळा पाणी तिकडे येता.
हा खाली, हा हा
असे दोन भाग असत तेका, तिकडे एक होळी असा, ही होळी, आणखी असे ते पाणी सगळा जाता पावसा पुरा पाणी सगळा ह्या तळावात जाता, आमच्या तलावात.
तिकडे, हां ओके. म्हणजे आपण वाळ क्रॉस करूया आणि जाऊया. बापरे, काका तर तुरु तुरु चढतायत वरती, माझी हालत खराब होते. हे बघा, आता आपण डोंगराच्या ह्या अशा पॉईंटवर आलो आहोत जिथे तुम्हाला कातळच कातळ दिसणार आहे, झाडं झुडं कमी. हे बघा, नजरेला जेवढे पडेल तेवढं कमीच आहे, लांब लांबपर्यंत पुरी कातळच दिसते आहे मला. आणि असे काळे रळलेले दगडी. ती काका बोलत होते ना, दुसरं वाळ, दोन वाळ आहेत. आता आपण आलो आहोत दुसऱ्या वाळाकडे. हे बघा, ह्या वाळाचंही पाणी वाहत वाहत खाली जातो. हो, किती क्लीन पाणी आहे बघा. वाव. डोंगराच्या वरती आल्यावर शीतलावरती असं थंडगार पाणी बघितलं ना, एक अलगच सुकून वाटतंय. हो हो,
हो वाळ तडेच गेलो हा.
कुठलं म्हणजे हा तो माशी सांगितलं दोन वाळ, हा दुसरा वाळ आहे. तर मित्रांनो, हा दुसरा वाळ आहे. या वाळाचं पाणीही खाली धामापूर तळावामध्ये जाऊन मिळतो. हो, एक आज अलगच अनुभव मिळाला आज इकडे. मीही पहिल्यांदाच इतका वर आलो आहे आणि एवढे कातळ जमीन पहिल्यांदाच पाहिली आहे कोकणामध्ये. पुरं गोल्डनिश ग्रास झालेला आहे.
तर
<laughs>
ती बघ.
हे बघा, हे कोणाची तरी गुरं इकडे आणून सोडलेली आहेत चरण्यासाठी. ही आपली नाहीत, पण बघा किती सारी आहेत. तर काका, तुम्ही एकटे इकडे वर असतात एवढे डोंगरावरती, तर तुम्हाला भीती वाटत नाही?
हां. नाही नाही, भीती कसलीच नाही वाटत नाही, बिनधास्त एकदम.
म्हणजे इथले जानवर आहेत, मी ऐकले इकडे बिबटा वाघ, गाय, रेडा आहे.
हो हो, नक्कीच आहेत, पण काय प्रॉब्लेम नाही आमका काय, बिनधास्त.
मग तर कधी असं तुमचं सामने असे कधी आले नाही?
आहे, झाले, खूप वेळा, खूप वेळा वाघ तो जवळ बघितला आम्ही वाघ.
म्हणजे वाघ म्हणजे बिबटा वाघ, पट्टेवाला बिबटा.
पट्टेवाला, हां, जवळ जवळच असा असं.
ओके,
हां, 20-25 फुटावर.
20-25 फुटावरती.
हो हो.
तर तुम्हाला काही भीती वाटली नाही?
नाही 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 नाही, आपण आपण साईडलाच राहायचं, दिसला काय काय प्रॉब्लेम आहे?
काही प्रॉब्लेम नाही आहे.
नाही नाही नाही.
गाव रेडे म्हणजे ते मोठे रेडे असतात तेच ना?
गवे हो, मोठे मोठे.
ओके,
सहा सहा एका ग्रुपला असतात. हो, पाच सहा पाच सहा असतात.
काय बोलता, एवढे मोठे मग? अरे वा, चांगली तुमची हिंमत आहे वा. आमच्यासारखे इकडे वर येऊ शकत नाहीत.
नाही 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 नाही, आता तुम्ही आलंच पाहिजे, धीर काय पाहिजे करा या, आपलं गाव आहे मस्तपैकी, आलंच पाहिजे.
हो. नाव काय?
सुभाष सहदेव गोसावी, मुक्काम पोस्ट काळसे, गोसाईवाडी.
काळशातले, गोसाईवाडीतले काळशेतले तुम्ही.
हो हो हो.
ओके.
तालुका म्हणजे सिंधुदुर्ग.
तर मित्रांनो, आता आपण चढताना भटवाडीत होतो आणि फिरत फिरत आता आपण डोंगरावरती फिरत फिरत आता आपण काळशा गावात आलेलो आहोत.
हां. वा वा.
तर काळशा गावातला हा सडा आहे आणि सड्याच्या वरती हे बघा किती सुंदर अशी बाग बनवलेली आहे आणि हे इथले राखणदार आहेत.
हां.
अरुण काय बघ काहीतरी होता इकडे, काय होतं ते?
हा ह्या असतो ससो नाही तर जीवात बिवात नाही तर वाघ
काय बोलतो देवा महाराजा, आता एवढा मोठा जोरात आवाज कसा आला पण एवढा?
येतात, मोठं येत आहे, त्यापेक्षा मोठं येतं बाबा.
काय बोलतो मग?
दरवटताना.
हां हां, मला वाटलं डुक्कर की वाघ आहे. मित्रांनो, माझी तर पुरी फाटली, मला वाटलं काय मोठं वाघ आहे, डुक्कर आहे, पण काकाच्या म्हणण्याने ससा काहीतरी, ससा आहे काय ते जीवात होता बाबा. चला मित्रांनो, करूया आता परतीचा प्रवास सुरू, कारण की चालत चालत आता आपण खूप पुढे आलेलो आहोत आणि परत आपल्याला जायला आता साधारण एकाच तास लागेल आणि असे गोड धक्के लागायला लागले तर माझ्या ताकद नाही आहे आता. चलूया मग. अरे काका कुठे धावतोय, थांब येतोय. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत तिथे जिथे आपण गुरांना सोडलं होतं, हे बघा. पण आता इथे गुरं नाही आहेत, तर आपल्याला गुरांना शोधायचं लागेल वाटते. काका बोलतायत की गुरं परत घरी गेले असतील आपणच, पण जर घरी नाही गेले असेल तर आता परत आपल्याला गुरांना शोधायला लागेल. आणि काका एवढे फटाफट चालतायत, मला तेवढं फटाफट चालायला जमत नाही. आलो आलो.